Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील ओम श्री मोटर्स हिरो शोरूमवर बनावट ट्रेड सर्टिफिकेटच्या आधारे दुचाकी विक्री आणि सर्व्हिसिंग सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी श्रावण काशीनाथ धाडे यांनी प्रादेशिक परिवहन विभाग जळगाव आणि परिवहन आयुक्त मुंबई यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला. तात्काळ कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मुक्ताईनगरमध्ये आरटीओ पथकानं हिरो शोरूमवर धाड टाकली असता शोरूममधील दुचाकी वाहनांची चेसिस क्रमांक नोंदवून घेण्यात आली. तसेच अधिकाऱ्यांनी ट्रेड सर्टिफिकेटची मागणी केली असता शोरूम मालकाने चौधरी मोटर्स या नावानं ट्रेड सर्टिफिकेट सादर केलं. मात्र या दस्तऐवजाची योग्य चौकशी न करता आरटीओ पथकानं तात्काळ शोरूममधून काढता पाय घेतल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. तक्रार अर्जानुसार सदर ट्रेड सर्टिफिकेट गट क्रमांक पाचशे शहात्तर व प्लॉट क्रमांक तीन एक या पत्त्यावर नोंदणीकृत आहे. मात्र त्या जागेवर अठ्ठावीस मार्च दोन हजार एकवीस पासून H D F C bank आणि सप्टेंबर दोन हजार बावीस पासून मल्टी कोऑपरेटिव्ह बँक राजर्षी शाहू सुरू आहे. त्यामुळे या शोरूमला हे सर्टिफिकेट कसं आणि कोणत्या आधारे रिन्युअल करण्यात आलं असं नागरिकांकडून बोललं जात आहे. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.